नमस्कार. इयत्ता तिसरीच्या पाठ्यपुस्तकातील माडिया गोंड भाषेतील हिक्के होके मरांग उरस्काट ही जी कविता आहे, तिचा मराठी अनुवाद आज आपण पाहूयात. आजूबाजूला झाडं दिसत आहेत. या झाडांचं महत्व या गीतामधून आपण पाहणार आहोत. खूप सुंदर गीत आहे, ते आपण कृती करून गाऊयात. झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया.
झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया.
अरे झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया.
झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया.
इकडे झाडे तिकडे झाडे,
इकडे झाडे तिकडे झाडे,
जिकडे तिकडे झाडेच झाडे.
इकडे तिकडे झाडेच झाडे.
इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे.
इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे.
झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया.
झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया.
इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले.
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 झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया.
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 इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे.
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 झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया.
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 झाडेच झाडे लावूया, फळेच फळे मिळवूया.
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 लावली झाडे वाढूया, झाडी जंगल करूया.
लावली झाडे वाढवूया, झाडी जंगल करूया.
लावली झाडे वाढवूया, झाडी जंगल करूया.
लावली झाडे वाढवूया, झाडी जंगल करूया.
झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया.
झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया.
आपण सर्वांनी आपल्या घरी, शाळेत, गावात झाडं लावूयात आणि ती झाडं वाढवूयात, ज्या झाडांपासून आपल्याला फुलं मिळतील, फळं मिळतील आणि सगळीकडं आनंदी आनंद होईल. ही कविता आपल्याला आवडली असेल, हे गीत आपल्याला आवडलं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.